सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. वेदपुरुषाय नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. श्री माता पितृभ्यो नमः. कराग्रे वसति लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. मित्रांनो नमस्कार, भक्त मंडळी, आज आपण जी काही एका पूजेची सुरुवात करत आहोत तर त्या पूजेचा विधी हा कसा असणार आहे आणि आपल्याला यासाठी आवश्यक ती फलप्राप्ती होण्यासाठी काय करावं लागणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सगळ्यात आधी जे काही कुठलीही पूजा फलद्रूप होण्यासाठी दोन गोष्टी आपल्याला आवश्यक असतात, त्या म्हणजे मनाची आणि शरीराची शुद्धता. आणि मग मनाची आणि शुद्ध शरीराची शुद्धता करण्यासाठी काय करावं लागेल, तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण याचा चर्चा उहापोह केलेला आहे. सुरुवातीला मी जो काही श्लोक सांगितलेला आहे तर त्या श्लोकाचा अर्थ पुन्हा एकदा तुम्हाला शेवटी मी सांगणार आहे. तेव्हा आपल्याला जी काही या आधी आपण जे व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे तर त्याच्यामध्ये त्याच्यानुसार आपल्याला पहिल्यांदा दोन सवयी आपल्याला आपल्या अंगी बांधाव्या लागतील. ती म्हणजे वेळेवर उठणे आणि वेळेवर झोपणे आणि वेळेवर जेवणे. ह्या गोष्टी आपल्याला सुरुवातीला पहिले सात आठ दिवस करून ह्याची सवय लावून घ्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर मग हे झाल्याच्या नंतर की दोन गोष्टींची पथ्य आपल्याला पाळायची आहेत की एक तर आपण जे जेवण आहे संध्याकाळचं ते ते सूर्यास्तापूर्वी केलं पाहिजे. सकाळचं जे काही झोपेतून उठणं असेल तर ते सूर्योदयापूर्वी उठलं पाहिजे. म्हणजे आता सध्या जर सूर्योदय सात वाजता होत असेल तर आपण पावणे सात साडेसहाच्या दरम्यान उठलं पाहिजे. मात्र सूर्योदय उठल्यावर झाल्यावर उठायची जर आपल्याला सवय असेल तर ती आपण बदलली पाहिजे. घरातलं वातावरण हे शांत असलं पाहिजे, भांडण तंटा हा कुठलाच नसला पाहिजे. दुसरीकडे आपण जे काही सकाळचं आणि संध्याकाळचं जे काही जेवण घेतो तर ते हलकं आणि सुपाच्य असलं पाहिजे, शुद्ध शाकाहारी असलं पाहिजे. त्याच्यामध्ये मांसाहार असता कामा नये. चुकूनही आठवड्यातून एक दिवसही मांसाहार आपण करू नये. त्याच्यानंतर संध्याकाळचं जेवण शक्यतो सूर्यास्तापूर्वी घेतलं पाहिजे, परंतु ते शक्य नसेल तर शक्यतो रात्रीचं जेवण जितक्या लवकर घेता येईल तेवढं घेतलं पाहिजे. दुसरीकडे रात्री आपली झोपण्याची वेळ आपण निश्चित केली पाहिजे, निर्धारित केली पाहिजे. शक्यतो रात्री अकरा पूर्वी आपण झोपलं पाहिजे. दहा साडेदहा पर्याप्त अतिशय चांगला टाइम आहे. आणि झोपेतून उठण्याचा जो टाइम आहे तर पाच ते पाचच्या नंतर आणि सूर्योदयापूर्वी आपण झोपेतून उठलं पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाच्या ज्या काही गोष्टी आहेत तर सात आठ दिवस आपल्याला जी काही क्रिया करायची आहे तर ती क्रिया करत असताना आपण पाप आणि पुण्य ही संकल्पना आपण समजून घेतली पाहिजे की पाप आणि पुण्य, की आपलं कृती करत असताना किंवा दिवसभर वागत असताना बोलत असताना नेमकं पाप कशामध्ये आहे आणि पुण्य कुठल्या कृतीमध्ये आहे. की जसं की एखादा व्यक्ती जर दुपारच्या वेळी झोपलेला असेल आणि आपण त्याच्या घराकडे त्याला भेटायसाठी किंवा त्याला विचारायसाठी जातो, त्याच्या घरातील व्यक्तीला विचारतो की अमुक अमुक जी महाराज कुठे गेले किंवा अमुक अमुक जे पंत कुठे गेले किंवा दादा कुठे गेले, तर त्याच्या घरातील एखादी स्त्री आपल्याला सांगते की दादा हे झोपलेले आहेत, उठू का त्यांना? तर आपण म्हणतो नको नको, झोपमोड होईल आणि मग त्या झोपमोडीचा आपल्याला पाप लागेल, असा हा आपला जुनी लोक विचार करत होते. मात्र आता त्या गोष्टी आपण पाहताना दिसत नाही. ह्या गोष्टी आपण पाप पुण्याची संकल्पना पहिल्यांदा मान्य केली पाहिजे. आणि जर तुम्हाला ईश्वर प्राप्तीचा मार्ग जर स्वीकारायचा असेल आणि एखादं व्रत केल्याने त्यातून इच्छित फल प्राप्त करून घ्यायचे असेल तर आपण पहिल्यांदा पाप पुण्याच्या संकल्पनेबरोबरच जो आपल्या मनामध्ये जो काही अहंकार आहे तर तो अहंकार आपण त्यागला पाहिजे. अहंकार कशाला म्हणायचं, तर आपल्यामध्ये जो काही स्वतःबद्दल गर्व आणि जो काही वृथा अभिमान आहे तर त्या अभिमानाचा आपण त्याग केला पाहिजे. आणि जसं उदाहरणार्थ एखाद्या कार्यस्थळी आपण जातो, एखादा सामाजिक धार्मिक कार्यक्रम असतो, त्या ठिकाणी कोणीतरी माईकमध्ये नाव घेतलं जा घेत असतं आणि मग ते नाव घेत असताना चुकून आपलं नाव घ्यायचं त्याला लक्षात राहत नाही किंवा तो घेत नाही, तर त्यावेळेस आपला इगो जागा होतो, आपण रुसून बसतो, माझं नाव घेतलं नाही. किंवा एखाद्या लग्नाच्या विवाहाच्या प्रसंगी आपण मान्यवर लोकांची नावं त्या ठिकाणी घेतली जातात, राजकारण्याची नावं त्या ठिकाणी घेतली जातात, तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं नाव जर घेतलं गेलं नाही तर आपल्याला त्याचा राग येतो. किंवा एखाद्या वेळेस आपण पंक्तीत जेवायला जातो आणि मग आपल्याला कोणीतरी मान देत नाही, सन्मान देत नाही, जेवायला बैस म्हणत नाही, तर मग आपण त्या ठिकाणी सुद्धा रुसून बसतो. तर हा तुमच्या आमच्यामधील अहंकार आहे. या गोष्टींचा त्याग करावा लागेल. आणि ह्या गोष्टीचा त्याग झाला असेल तर कुठलं सोपं फलद्रूप व्रत करायचं याची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि जो काही आपण श्लोक सांगितलेला आहे त्या श्लोकाचा मथितार्थ सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तेव्हा पुन्हा भेटू उद्या सकाळी याच वेळी. जय श्रीराम.